लिटरली मारामारीपर्यंत गोष्ट पोहोचली होती, धक्काबुक्की आणि शिव्यांपर्यंत पोहोचलो होतो मी स्वतः.
Popping bottles, knocking models. I wanna bump a beat that goes hard.
कारण जर मी एक तास झालं मेहनत सुरू आहे गाडी लोअर करण्यासाठीची. मनापासून मी सॉरी बोलतोय माझे जेवढे पण जुने सबस्क्रायबर्स आहेत.
I wanna bump a beat that goes hard. Pop, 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 popping bottles, knocking models. Pop, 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 popping bottles, knocking models. Pop, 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 popping bottles, knocking models. I wanna bump the beat that goes hard. Pump it. Pump it. Pump, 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 pump. Pump it.
तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे rider शास्त्र. फायनली तो दिवस आला जेव्हा होणार आहे आपली अग्निपरीक्षा. ऑस्कीची रेस आहे आज. येस, काल आपण दोन ट्रॉफीज मारल्यात, अजय फर्स्ट आणि मी थर्ड आलो आहे यावेळेस. कारण जो सेकंड आला आहे तो म्हटलं खोपोलीचा आहे आणि त्याने बाईक एवढी सुंदर आणि एवढी चांगली बाईक चालवली आणि मॉडिफिकेशन नेक्स्ट लेवल, म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये एवढी मॉडिफाईड बाईक कधीच आत्तापर्यंत आली नव्हती. खूप छान त्याने बाईक बनवली होती आणि त्यामुळे डिझर्विंग आहे. बट एक आहे की लास्ट टाइम मी 12.9 सेकंद आलो होतो आणि यावेळेस मी 12.6 सेकंद आलो, म्हणजे 3 सेकंद 4 सेकंद मी ऑलमोस्ट कट, मिली सेकंड्स कट केलेत मी. आणि तेच आपल्याला पाहिजे होतं की आपली ग्रोथ कुठपर्यंत झाली. ट्रॉफी येणार होती कन्फर्म, काय त्यामध्ये डाऊटच नव्हता, बट आपली ग्रोथ काय आहे ते आपल्याला बघून घ्यायचं होतं आणि ते काय आलेलं आहे की yes we are doing very good. आणि आता आज आहे ऑस्कीची रेस. ऑस्कीच्या रेससाठी ऑस्कीला करायची आहे लोअर, कारण पिट मेकॅनिक जो येणार होता तो येणं कॅन्सल झालं आहे काही मेडिकल एमर्जन्सीमुळे. आणि मग आता स्वतः इथून प्रणव बाईक घेऊन लोणावळ्यामध्ये खाली जाणार, तिथे गाडी लोअर करणार आणि ते लोअरिंगचं पूर्ण सामान विकत घेऊन रात्री परत ते लोअरिंग काढायचं आणि भरपूर काही असं वेगवेगळं आहे. म्हणजे चॅलेंजेस अजिबात कमी नाही आहेत, बट he race माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. येस, पुढे पुढे सांगतो मी तुम्हाला काय काय आहे आज. गाडी दे का बेटा. एक तास झालं मेहनत सुरू आहे गाडी लोअर करण्यासाठीची. हात हे बघा, हे असे हात आहेत. जेव्हा आलो तेव्हा एकदम हिरो म्हणून घरातून निघालो होतो हॉटेलमधून, टकाटक सुंदर दिसूयात म्हणून, आणि <laughs> हे करेपर्यंत एक तास लागला. ऑस्की एवढी मेहनत आहे ना, असं काहीतरी चीज झालं पाहिजे.
पॅनिक सिच्युएशन आणि धावपळ काय असते ना हाच कळत आहे. हा गोप्रो याच्यावर लावायचा आहे आणि याचा जो स्क्रू आहे तो मी रूमवर ठेवला आहे. म्हणजे एवढी जास्त धावपळ, सकाळपासून ब्रेकफास्ट पण नाही आहे, काहीच नाही आहे. सकाळी 8:30 वाजता उठलो आम्ही लोक, आता जवळजवळ 12:30 1 वाजत आलेत. काही खाल्लं नाही, एवढी अंग मेहनत झाली आहे. हे विसरलं मी, हे कसा व्लॉग बनणार. इरिटेशन लेवल नेक्स्ट आहे. आणि आता एवढं थकून एवढ्या उन्हामध्ये काम करून परत 2 तास तिथे लाईनमध्ये उभं राहायचं आणि परत ड्रॅग खेळायचे आणि मग टायमिंग घेत नाही.
2 hours later.
Okay मंडळी, थोडासा रेस्ट केला आहे आपण, कारण हालत उन्हाने खूप जास्त खराब झाली होती, कारण खूप कडक ऊन आहे. 12:30 12:45 झाले तशी. आणि अशा उन्हामध्ये आता आपण जाणार आहोत स्क्रुटिनी करायला, कारण काल त्या बाईकची स्क्रुटिनी केली होती आपण जिच्यावर काल जिंकलो. आणि आज आहे आपल्या ऑस्कीची रेस. सकाळपासून तर सगळं शेड्यूल तुम्ही बघितलंच असेल की किती हालत खराब झाली आहे पूर्ण. बट ठीक आहे, this is the part of game, हे सगळं करावंच लागतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके चला फटाफट जाऊया आतमध्ये. काय होतं ना, मुंबईतूनच गाडी पूर्ण रेडी करून एका टेम्पोमध्ये टाकून आणता येते, बट प्रॉब्लेम असा होतो की एक्सपेन्सेस खूप जास्त, म्हणजे 2 गाड्या आहेत, जवळजवळ 14-15 हजार रुपये लागतात 2 गाड्या मुंबईवरून इकडे आणायला आणि इथून परत माघारी घेऊन जायला. आणि त्यामध्ये पण गाडी वर चढवा उतरवा तो पण मोठा त्रास होतोच. तर 3,000चं पेट्रोल टाकून थोडा त्रास जर करून घेतला आपण तर प्रॉपर आपलं ते 15,000 रुपये जे आपल्याला घालवायचे आहेत ना ट्रान्सपोर्टमध्ये, ते आपण आपल्या बाईकवरती नेहमी इन्व्हेस्ट करतो, कारण आपल्याकडे असं एक्स्ट्रा कुठला पैसा वेगळा पडला नाही आहे जो एकदम आवाढव्य खर्च करायला. कारण एंट्रीज वगैरे म्हणजे एका रेसमध्ये जवळजवळ मॉडिफिकेशनवरती 1 लाख 1.25 लाख रुपये खर्च आणि रेसचा खर्च होतो 2 एंट्रीजमध्ये जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये. आणि वर्षातून जर मी 1.5 लाख रुपये फक्त ड्रॅग रेसवरतीच टाकले तर मग माझ्या ट्रॅव्हलिंगच्या पॅशनचं काय होणार, ह्या विचाराने मी जिकडे होईल तिकडे पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो. जसं की खूप लॅविश हॉटेल नसेल तरी चालेल, किंवा हे सगळं लोअरिंग अनलोअरिंग करणं, थोडंफार मॉडिफिकेशन स्वतः हातानेच करणं, त्यामध्ये माझे थोडेफार पैसे वाचावेत यासाठीची ही सगळी धडपड असते. बट यावर्षी खूप त्रास झाला आहे. येस, गेल्या वर्षी एवढा त्रास नव्हता, थोडेफार चॅलेंजेस आले होते, बट यावर्षी चॅलेंजेस थांबण्याचं नाव घेत नाहीत अजिबात.
एक लॉन्चची प्रॅक्टिस नेहमी झाली पाहिजे ड्रॅगच्या अगोदर, कारण त्यानंतर गाडी मस्तपैकी सावलीमध्ये नेऊन उभी करायची, इंजिन पूर्ण थंड होऊन द्यायचं, क्लच प्लेट पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि मग डायरेक्ट ड्रॅगवरती. येस, हां, अशी काही अवस्था आहे. आता ड्रॉप टाकले डोळ्यामध्ये, कारण खूप जास्त पेन करत होता. थोडा वेळ थांबूया असंच 15-20 मिनटं. अजून अर्धा एक तास आहे आपल्या रेससाठी. मस्त ACमध्ये निवांत झोपून बसूया आता.
Pump it. I wanna bump a beat that goes hard. Pump it. I wanna bump a beat that goes hard.
तर मंडळी, हा व्लॉग हे कॉम्पिटिशन इथपर्यंतच होतं. येस, शॉकिंग आहे, कारण फक्त अजयचा रन तुम्हाला बघायला मिळाला आणि माझा रन बघायला नाही मिळाला, कारण सीनच असा काही होता. अजयचा रन जसा संपला तसा मी आणि माझ्यावर काही अजून कॉम्पिटिटर जे अजून 2-3 लोकं होते, कोणाला रनच नाही मिळाला. येस, टेक्निकल काही एरर झाला की कॉम्पिटिशन ज्यांनी भरवले त्यांचं लक्ष नसल्यामुळे आम्ही लाईनमध्ये जी लोकं उभी आहोत त्यांना सोडून बाकी सगळ्या कॅटेगरी घेण्यामध्ये आल्या आणि मग शेवटी आम्हाला रन दिला नाही. ही रियालिटी आहे. एवढं मोठं कॉम्पिटिशन, इतनी तयारी, एवढे सगळे कष्ट, त्रास सगळं काही घेऊन ॲट the end असं कळतं की तुम्हाला रन नाही मिळणार आहे आता, की तुम्ही लेट झाले. आणि स्टेजच्या जस्ट पाठीमागे जवळजवळ 2 तास आम्ही उन्हामध्ये उभे होतो की आम्हाला आत्ता बोलवतील रनसाठी, मग बोलवतील रनसाठी, पण कोणाचा काही रिप्लाय आला नाही. आणि जेव्हा आपण विचारायला जाऊ तेव्हा हा एक 10 मिनट में चालू होगा, 10 मिनट में चालू होगा. पर्टिक्युलरली जो इगोस्टिक साऊंड करणारी लोकं असतात, तर हे सगळं होत होतं तिकडे. लिटरली माझ्या लाईफमध्ये मी खूप कमी वेळा एवढा ॲग्रेसिव्ह किंवा भांडणारा व्यक्ती असं कधी कधी फील करतो. बाकी वेळेस मी खूप शांत असतो, पण त्यावेळेस त्या दिवशी ह्या आत्ता जो व्हिडिओ मी शूट करतो ह्या 6 महिन्यानंतरचा व्हिडिओ आहे. लिटरली मारामारीपर्यंत गोष्ट पोहोचली होती, धक्काबुक्की आणि शिव्यांपर्यंत पोहोचलो होतो मी स्वतः. कारण जर मी 3-4 महिने मेहनत करून, बाईक एवढी रेडी करून, एवढा त्रास घेऊन जर मी कॉम्पिटिशनला येतो आणि तुम्ही मला जर कम्पीट नाही करून देणार आहात, तर मग माझं ॲग्रेशन आणि जो मला आलेला राग आहे ना, तो मला एकदम परफेक्ट वाटत होता. आणि एका बाजूने हा राग नव्हता, समोरून सुद्धा हा राग होता. कारण बाउन्सर्स म्हणा किंवा जे तिकडे सर्व काही कॉम्पिटिशन भरवणारे आहेत, त्या लोकांना बोलण्याची अजिबात पद्धत नसते. ज्या बाहेरच्या कॅटेगरीज आहेत, विली कॅटेगरीज आहेत, सुपर बाईकच्या कॅटेगरीज आहेत, बुसा, BMW यांच्या ज्या कॅटेगरीज आहेत तिकडे खूप जास्त असं लक्ष दिलं जातं. तिकडे खूप मोठे मोठे rider असतात असा गैरसमज आहे कॉम्पिटिशन करणाऱ्यांचा. आणि जे लोक अप टू 650 cc to 850 ccच्या आतमध्ये खेळतात ते थोडेसे असे नल्ले बुल्ले आहेत, असं बहुतेक गैरसमज असावा मला असं वाटतं. ॲज अ rider मला सर्व rider एकसारखेच आहेत असं मी विचार करतो. कॉम्पिटिशन म्हटल्यानंतर प्रत्येकाला खेळण्याचा हक्क मिळाला पाहिजे. ह्या गोष्टीवरून तुफान भांडणं केली. जसं माझा मित्र आहेत, संतोष आहे, चेतन आहे, अजय आहे, ह्या लोकांनी, सागर आहे, ह्या लोकांनी जेवढं होता होईल तेवढं मला थंड करण्याचा प्रयत्न केला. एवढं सगळं धक्काबुक्की करून जोपर्यंत विषय वाढला तेव्हा जाऊन कुठे आपल्याला एक रन मिळाला, ते पण पूर्णपणे अंधारामध्ये. येस, त्यावेळेस 6 महिन्यापूर्वी माझं एका डोळ्याची माझी विजिबिलिटी फक्त 20% होती. आणि प्रत्येक वेळेस कॉम्पिटिशनचा रूल आहे की डे लाईटमध्येच कॉम्पिटिशन तुमचं झालं पाहिजे, डे लाईट नाही तर तुमचं कॉम्पिटिशन होऊ शकत नाही, हा रूल आहे. तरी पण भांडणं करून काही करून काही करून तो एक रन आम्ही जबरदस्ती मागवून घेतला. पण तो रन जेव्हा मी घेत होतो ना मित्रांनो, लिटरली एवढं ॲग्रेशन, एवढा राग आणि एवढा आरडाओरडा मनातून चालू होता ना की कोणाला मारू की कोणाला आपटू, मी फोकस नाही करू शकत आहे अजिबात. ती होते चिडचिड, खूप जास्त एक्स्ट्रा चिडचिड होते. ट्रॅकवरती विजिबिलिटी नाही आहे, सगळी धूळ आहे, कारण त्याच्या अगोदर जस्ट विलीची कॅटेगरी झाली होती, त्यामुळे पूर्ण ट्रॅकवरची धूळ आहे ना पूर्ण अशी पूर्ण पांगवलेली होती, अजिबात विजिबिलिटी मिळत नव्हती. तरी पण एक रन प्रॅक्टिस आणि पैसे भरलेत म्हणून मारायचा, म्हणून मी तो एक रन मारला. आणि त्यानंतर पण माझं ॲग्रेशन काही थांबलं नाही. मला खूप जास्त वेळ आला शांत व्हायला. तर तुम्ही तो एकदा रन बघून घ्या. ह्या दोन दोन ट्रॉफी आहेत ना, म्हणजे असं वाटतं की काहीच कामाच्या नाही आहेत. कारण I respect all the bikes, मला असं काही नाही आहे, बट मला ऑस्कीवरती ट्रॉफी मारायची होती, त्यासाठी मी माझा अख्खा यूट्यूबचा चॅनल आहे ना तो अख्खा बंद केला होता. रेसच्या 3 ते 4 महिन्या अगोदरपासून मी कुठेही राईड करत नव्हतो. मी जेवढा मॅक्झिमम वेळ मिळेल तेवढा सगळा बाईकवरती देत होतो, जेणेकरून मला बाईक प्रॉपर बनवता येईल.
मी एवढा खर्च केला ना बाईकमध्ये की मी कमीत कमी 2 ते 3 वेळा लडाखला जाऊन आलो असतो. मला एवढा खर्च करावा लागला, एवढा वेळ द्यावा लागला फॅमिली आणि काम सोडून. एकही राईड नाही केली. अख्खा यूट्यूबचा चॅनल मी डेड करून टाकला की मला काही करून कॉम्पिटिशन चांगलं खेळायचं आहे. पण या कॉम्पिटिशन जे भरवतात ह्यांच्या मूर्खपणामुळे माझं अख्खं वर्ष वाया गेलं. अख्खे 4 महिने माझी यूट्यूबची आणि माझी जवळजवळ 6 महिन्याची मेहनत पूर्णपणे पाण्यामध्ये गेली. येस, चुकी माझी पण आहे की मला तेवढा वेळ हँडल नाही करता आला अँगर, किंवा मला तो राग नाही सावरता आला. बट ह्युमन टेंडन्सी आहे, ह्युमन नेचर आहे की तुम्ही एखाद्याला कितीपर्यंत तुम्ही त्रास द्याल. तुम्ही एवढा त्रास नाही देऊ शकत की माणूस स्वतःचं भान विसरून जाईल, जेव्हा की तो माणूस कॉम्पिटिशन खेळण्यासाठी इथपर्यंत आलेला आहे. आणि कॉम्पिटिशनचं एक वेगळं प्रेशर आहे आणि तुमच्या वागण्याचा, तुमच्या बोलण्याचा एक वेगळा त्रास आहे. मी रन घेतला, पण काही काही rider असे होते त्यांनी रनच नाही घेतला की जर आम्हाला 2 रन तुम्ही देऊ शकत नाही, कारण प्रॅक्टिस रन खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक वेळेस काय चालू आहे ट्रॅकवरती, विंड कसा आहे, काय कसं आहे, विजिबिलिटी किती आहे, हे सगळं खूप जास्त मॅटर करतं. त्यामुळे प्रॅक्टिस रन असतो आणि त्यानंतर मग प्रॅक्टिस रनमधला टाईम बघून तुम्ही तुमचे ॲक्शन्स कॅल्क्युलेट करू शकता की तुम्हाला फायनल रनमध्ये काय करायचं आहे म्हणून. तर एवढी सगळी तयारी, बट निराशा शेवटी हाताला आली. 6 महिने यूट्यूब चॅनल पण बोंबलला, पूर्ण डेड करून टाकला. व्लॉग्स पण टायमिंगवरती नाही आले. एवढा जास्त इरिटेशन आणि हारण्याची जी चीड असते ना, ती एवढी जास्त झाली की मी व्हॅली रनपासून आज 6वा महिना आहे, मी कुठे राईड नाही केली, मी कुठे गेलो नाही, मी ऑस्कीला हातसुद्धा नाही लावला. एवढं हार्ट ब्रेकिंग आहे माझ्यासाठी नाही. माझी पूर्ण मेहनत, माझी अख्खी टीम नर्वस झाली ह्या सगळ्या गोष्टींमुळे. आणि एवढं अजूनसुद्धा मला असं वाटतं ना की ह्या वर्षी डिसेंबरमध्ये जे कॉम्पिटिशन होणार ना, चला असा तोडफोड जाऊ ना की तिथे जेव्हा ट्रॉफी मारू ना, तिथं स्टेजवरती जेव्हा चढू तेव्हा सांगता येईल की बाई लास्ट इयर तुम्ही आमच्याशी असे वागला होतात म्हणून, एवढा त्रास तुम्ही आम्हाला भयानक दिला होता म्हणून. पण ते सगळं आता करायची हिंमत नाही आहे की करू की नको. यावर्षी पण एवढं सगळं मेहनत करणार, एवढं काही करणार, आणि जर तिकडे जाऊन पुन्हा आपल्याला हारच बघायची असेल किंवा मॅनेजमेंट व्यवस्थित नाही म्हणून जर रनच मिळणार नसेल तर मग एवढा आटापिटा का करावा. तर हे सगळं आहे डोक्यामध्ये. आता हे सगळं सोडूयात. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी मनापासून मी सॉरी बोलतोय, माझे जेवढे पण जुने सबस्क्रायबर्स आहेत की ह्या व्हॅली रनच्या चक्करमध्ये, या कॉम्पिटिशनच्या चक्करमध्ये मी व्लॉग्स टाकत नाही आहे किंवा टाकत नव्हतो मी अजिबातच. आणि मला नेहमी मॅसेज येतात, म्हणजे I am thankful आहे मी खूप जास्त तुमच्यासाठी की अशा वेळेत पण तुम्ही माझ्याबरोबर उभे आहात किंवा 4-4 5-5 महिने व्लॉग येत नाही आहेत तरी पण Instagramवरती कमेंट्स असतात की अरे भाऊ व्लॉग कधी येणार आहे. खूप जास्त प्रेम भावांना तुम्हा सर्वांना. मित्रांनो, thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. ही आपली लास्ट सिरीज आहे व्हॅली रनवरती. ह्याच्यानंतर मी कधी उतरलो तर मी छोटा मोठा व्हिडिओ बनवून टाकणार. ते is no series काहीच करणार नाही आहे, कारण मला तर back to travel, back to family आणि बॅक टू वर्क असं काही करायचं आहे. थोडं ट्रॅव्हलवरती फोकस करायचं आहे. तर भेटू असेच कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो आणि कीप ड्रीमिंग, कीप रायडिंग आणि नो हेट कोणासाठी, इथलं आहे फक्त, नथिंग एल्स. चलो, thank you, bye bye, see you.